एवढं सगळं आवरता आवरता इतका पटकन वेळ निघून गेला, कळालंच नाही. मनोज आले मगाशी, आता चहा ठेवते मी. आणि तुम्ही बघितलं पुरणाचं पण झालेलं आहे, मसाल्याचं पण झालेलं आहे आणि लगेच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे सव्वा सात झालेले आहे. बेला गेली स्कूलला आणि मनोज पण गेलेले आहे ऑफिसला. जस्ट निघाले ते, हे बघा. आणि सकाळीच माझं सर्व आवरून झालं, टिफिन, परत ब्रेकफास्ट, परिबेलाचा वेगळा टिफिन आणि त्यांचं आवरणं वगैरे सगळं झालं. आज तर माझं यांना साडेसहालाच आवरून झालं होतं सगळं, फक्त नाश्ता बनवण्याचा राहिला होता तर तो पावणे सातपर्यंत झाला आणि सातपर्यंत सगळ्यांचं आवरून झालं. मी मसूरची आमटी बनवली होती टिफिनला मनोजला, राईस, जिरा राईस, चपाती आणि सलाड दिलं होतं आणि परिबेलाला फ्रूट्स आणि पॅनकेक्स बनवले होते आणि ब्रेकफास्टमध्ये बनवले होते साबुदाण्याची खिचडी. तर सकाळीच मी उठले होते पाच वाजता आणि पटापट सगळं आवरून घेतलं. आणि मनोज ऑफिसला जातात ना, तर तेव्हा कसं सकाळी स्वयंपाक होऊन जातो, मग तो स्वयंपाकाचा जो टाईम आहे तो वाचतो माझा. आणि आता सगळंच आवरून झालेलं आहे, म्हणजे पसारा जो आहे तो आवरायचा आहे, पण स्वयंपाकाचं ते सगळं सगळं झालेलं आहे. आणि काल व्हिडिओ आला नाही त्याचं कारण हे का काल एक दिवस सुट्टी घेतली होती आणि मी सांगितलं तर पंधरा दिवसातनं एकदा मी सुट्टी घेईल, तर काल मी आरामच केला होता. आणि मध्ये मध्ये तर काही थोडीफार काम असतात तर ती पण करत असते. चला आता आवरते. आणि उद्या आहे होळी आणि आज होळीची तयारी सुद्धा करायची आहे मला थोडीफार जी आहे. तर मग कशी तयारी करणार आहे काय हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. चला, नेहमीसारखं माझं आवरून झालं. तुम्ही बघितलं सकाळी सगळे गेले, मनोज ऑफिसला गेले आणि परिबेला स्कूलला गेले, तेव्हा ब्लॉग चालू केला. त्यानंतर मग घरातलं आवरलं. उद्या आहे होळी, तर होळी आहे तर तुम्हाला माहिती आहे आपण घरातली थोडीफार का असे ना साफसफाई करत असतो. तर माझी तर ती डेलीच चालू असते आणि काही ना काही काम निघत असतं आणि मी ते करत होते. ते झाल्याच्या नंतर मी माझं आवरलं, देवपूजा केली आणि म्हटलं चला ब्लॉगला सुद्धा परत कंटिन्यू करूया. आणि तुम्हाला माहिती आहे किंवा जे माझे पहिल्यापासून ब्लॉग्स बघता त्यांना माहिती आहे, होळी जेव्हा असेल तर त्याच्या आदल्या दिवशीच मी काय करते, पुरण करून ठेवते किंवा आपण कटाची आमटी बनवतो तर त्याचा मसाला मी करून ठेवते. काही लोकांकडे चालतं असं केलेलं, काही लोकांकडे नाही चालत, पण माझं असं म्हणणं आहे का ज्या दिवशी सण असतो ना तर त्या दिवशी आपण एवढं पुरण वाटायचं आणि सगळं पुरणाचा घाट घालायचा, तर त्यावेळेस आपण खूप दमून जातो. तर आणि बाकीचे पण खूप सारे पदार्थ करायचे असतात, पूजा असते करायची, घरातली रांगोळी, घरातली साफसफाई, परत होळीची तयारी करायची, तर आपण खूप दमून जातो. तर आत्ता कसं आपण आंघोळ करून आलेलो आहोत, फ्रेश आहोत, तर लगेचच मी काय करणार आहे, पुरण बनवायला सुरुवात करणार आहे. इव्हन मला कटाची आमटी बनवायची आहे, त्याचा मसाला करून ठेवायचा आहे, जेणेकरून काय होईल उद्याचा जो उद्याचं जे जास्तीचं काम आहे ते कमी होईल माझं. आणि मी हे दरवर्षी करते आणि हे ब्लॉग्स मी तुमच्यासोबत शेअर सुद्धा केलेले आहे. तर इथे मी कशी साजरी करते होळी ते ते तुम्हाला माहीतच आहे आणि दरवर्षी तुम्ही ते ब्लॉग्समध्ये बघतात. आणि माझ्याकडे टाक असल्यामुळे मग मी सगळ्याच गोष्टी ना पारंपरिक पद्धतीने करत असते. मग तळी भरणं असो, देवपूजा असो, परत होळी करणं असो, जेवढे पण आपले सण आहे मी ते पारंपरिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते. आणि महत्त्वाचं म्हणजे मला खूप आवडतं त्या गोष्टी करायला. तर आता अगरबत्ती लावते इथे आणि जेवण करून घेते. स्वयंपाक तर सकाळीच झाला होता माझा. तर चला हे सगळं दाखवते आणि त्यानंतर मला कुशन कव्हर आहे ते सुद्धा चेंज करायचे आहे. तारक मंत्र मी चालू ठेवला होता सकाळपासूनच. तर कुकरमध्येच मी ही मसूरची आमटी बनवली होती, आता गरम करते मी. इथे भात जिरा राईस बनवला होता, चपात्या बनवल्या होत्या आणि त्यानंतर आता मला पापडसुद्धा फ्राय करायचा आहे किंवा असं तो भाजायचा आहे, दाखवते तुम्हाला. जेवण गरम होते तोपर्यंत मी काय करते, चण्याची डाळ एक दीड तास भिजायला ठेवते आणि आपण भिजवून ठेवली ना आणि त्यानंतर पुरण करायला घेतलं ना तर लवकर डाळ शिजते. एवढी डाळ घेतलेली आहे, पावशेर डाळ असेल, पावशेरपेक्षा थोडी जास्त असेल डाळ आणि इनफ झाली कारण की मनोज आणि मीच खाते पुरणपोळ्या. मी खूप जास्त नाही, अर्धे किंवा एक खाईल, त्यापेक्षा जास्त खात नाही मी पुरणपोळी. आता हे भिजत ठेवते मी डाळ आणि जेवण करते. आणि काल रात्री फ्लावरची भाजी केली होती तर थोडीफार आहे ती. आणि पापड मला भाजायचा आहे, थोडेसे असं तेलाचे ना बोटं लावून पापड भाजला ना तर असं वाटतं आपण पापड तळलेलाच आहे की काय, म्हणून आता मी तशीच कर, म्हणजे पहिल्यापासून मी तशीच करते आणि ते ब्लॉगमध्ये सुद्धा मी दाखवलेलं आहे. आणि कुशन कवर आता चेंज करत राहिल्यामुळे काय होतं, चांगलं पण राहतो आणि सोफ्याचा कव सोफ्याचा जो लुक आहे तो पण चेंज होतो आणि दिस आपलं घर पण चांगलं दिसतं. तर हे जे कुशन कवर आहे तुम्हाला माहिती मी टर्कीवरून आणतो, ते मला आवडतात हे. आणि सण आहे तर ह्या गोष्टी तर केल्याच पाहिजे, म्हणजे कर्टन्स चेंज करणं, कुशन कवर चेंज करणं, आपल्याला पण चांगलं वाटतं, आपलं घर पण फ्रेश दिसतं. आणि हे करायचंच होतं मला, पण मग राहून गेलं ते, तर म्हटलं आज आठवणीने करते. पण उद्याच्या दिवशी या सगळ्या गोष्टी करणं खरंच डिफिकल्ट आहे. म्हणजे उद्याच्या दिवशी सगळ्याच गोष्टी करायला गेलं ना खूप थकायला होतं आणि व्यवस्थित होत नाही, चिडचिड पण होते ऍक्च्युली. म्हणून मग जसं पॉसिबल होतं तसं तसं मी अर्धे काम करून घेत असते.
आणि मला माहिती आहे का होळी होळी असली ना तर सगळ्यांच्याच घरात ना पुरणपोळी असते. होळी रे होळी, पुरणाची पोळी पोळी आपण म्हणतोच आपण, आणि बनवतात सुद्धा. आणि काही लोकांनी, मी आता जस्ट इंस्टाग्राम बघत होती तर भरपूर जण असे पुरणपोळी बनवताना दिसत आहे का एवढी टम्म फुगते असं, आणि प्रत्येकाची जी टेक्निक आहे ती वेगळी आहे आणि मग एकदम पुरणपोळ्या छान कशा होतील तर असं सगळं त्या इंस्टाग्रामवर होतं. मेन पुरणपोळी बनवण्यासाठी पुरणच मेन असतं. हे बघा, हे झालंय, हे ठेवून देऊ आपण लगेचच. सोफ्याचा कवर, सोफ्याचा जो लुक आहे चेंज झाला. आणि हे जे कवर्स आहेत लगेचच मी आता वॉशिंग मशीनला लावून देणार, म्हणजे ड्राय होतील लगेचच मला घडी करून ठेवून देता येईल. मसाला बनवण्याची तयारी करते. इथे तीन कांदे घेतलेले आहे मी, दोन मोठे आणि एक छोट्या साईजचा. आणि लसूण पण इथे सोलून घेईल आणि कचरा लगेच, हे बघा कांदा खराब निघालेला आहे. अजून एक घेते मोठा कांदा, कारण की जास्तीचा बनवायचा आहे ना, म्हणजे उद्या कटाची आमटी पण बनवणार आणि नंतर मग अजून तो मसाला एक्स्ट्राचा कशासाठी तरी वापरता येईल भाजीसाठी वगैरे. आणि हा मसाला बनवून तुम्हाला माहिती आहे थोडा वेळ लागतोच, कांदे वगैरे भाजणं, खोबरं भाजणं, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मग मला जेव्हा पण मसाला बनवायचा असेल ना तर दोन वेळ भाज्या होईल ना एवढा मसाला बनवते मी. आणि खरंच सांगते मी, ट्रस्ट मी, हे आपण कामं करून कमी करून ठेवली ना तर ज्या दिवशी सण असतो ना त्या दिवशी खरंच खूप रिलॅक्स्ड होतो आपण, जास्त कामं नाही राहत. मेन जे काम आहे ते करून घेतो, मसाल्याचं, पुरणाचं हेच मेन राहतं. पुरणाचं एक मेन राहतं, नंतर हा मसाल्याचं एक राहतं. आणि जेव्हा एकदम आपण आवरून वगैरे येतो लगेच, म्हणजे व्यवस्थित लगेचच बनवायला घेतलं तर मग काय हे नाहीये, फ्रीजमध्ये बनवून ठेवून देऊ शकतो आपण. ते स्लायसेसमध्ये कट करून घेते मी. कांदा कट करून झाल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि आता चांगला भाजून घेऊ त्याला. तर डाळ मी कुकरमध्ये शिजवायला ठेवलेली आहे. मी अशीच मोकळी डाळ शिजवते, असं झाकण वगैरे लावत नाही, मी पहिल्यापासून अशीच बनवते म्हणून. बघा थोडीशी ना हळद टाकलेली आहे, थोडंसं तेल. आणि आता ही डाळ शिजवून घेऊ आपण. आणि इथे मसालासुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. थोडंसं गार झालं ना तर मी हे छान वाटून घेईल.
मसाला मी वाटून घेतला आणि हा जो डबा आहे या डब्यामध्ये हा मसाला मी पूर्ण काढून घेणार आहे. एकदम मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. आणि असा मसाला वगैरे वाटला ना त्याचा सुगंध खूप छान येतो. आता जेवढा आहे सगळं काढून हे बघा मसाला तयार. एवढा कट काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये थोडीशी डाळ पण ऍड करून थोडी काढून ठेवलेली आहे आणि डाळ बघा शिजलेली आहे. आता हा जो गूळ आहे एवढा हा पूर्ण गूळ मी त्यामध्ये ऍड करणार आहे, कारण की पुरणपोळी मला खूप जास्त गोड नाही करायची आहे. म्हणजे जे पुरण असतं ते खूप जास्त गोड नको, म्हणजे एवढी टेस्ट येत नाही, पण सगळं मीडियम पाहिजे. आम्हाला मीडियम आवडतं तर मी मीडियम करते. काही लोकांकडे करत असेल गोड, पण मी काय करणार आहे, हा गूळ ना खिसूनच टाकणार आहे, म्हणजे लवकर वितळणार. कट काढून घेतलं मी डाळ शिजल्यावर आणि थोडीशी डाळ पण काढून ठेवलेली आहे आणि यामध्ये मी गूळ ऍड केला आता. आणि आता हे पुरण बघेल मी जोपर्यंत गूळ वितळणार तोपर्यंत. नंतर नॉर्मल वेलची पूड ऍड करणार, त्यानंतर थोडीशी जायफळ पूड आहे ती पण ऍड करणार. आणि थोडंसं जायफळ पूड ऍड केली ना तर पुरणपोळीची टेस्ट खूप छान लागते. बघा हे गूळ तुम्ही बघू शकता, गूळ वितळला आहे. त्यामध्ये मग मी वेलची पूड टाकली, थोडीशी जायफळ पूड टाकली आणि बघा हे घट्ट होतंय सारण, म्हणजे पुरण <laughs> सारण पुरण जे आता एकदम थोडंसं अजून घट्ट होऊ देणार. पुरण इतकं पटापट चाललं जातंय ना ॲक्च्युली, एकदम पटापटाचा वेळ पण लागला नाही, एवढं करून पण घेतलं मी. तुम्ही बघू शकता ना इतकं सुंदर पुरण झालेलं आहे. पुरणावर मेन असतं सगळं. पुरणपोळी जर परफेक्ट पाहिजे, टम्म फुगलेली पाहिजे तर पुरण चांगलं झालं पाहिजे. आणि पटापट ही पुरणाची जी चाळण आहे तर मी घेऊन आले होते दोन वर्षापूर्वी, संपलं आता थोडंसंच राहिलं, कारण की इतकं ते घाण झालं ना तर पटापट पटापट होऊन गेलं पंधरा मिनिटामध्येच, जास्त वेळ पण लागला नाही. आणि थोडंसं गरम असतं तेव्हाच करायचं, असं गार झालं तर मग पटकन होत नाही, थोडंसं असं हलकं गरम पाहिजे. हे बघा एवढंच राहिलेलं आहे, करून घेते. म्हणजे तुम्ही बघू शकता पटकन मी या गोष्टी करून घेतला ना तर या याचा जो लोड आहे तो उद्याच्या दिवसावर नाही येणार आणि आपण सगळं फ्रेशमध्येच बनवतो.
एवढं सगळं आवरता आवरता इतका पटकन वेळ निघून गेला, कळालंच नाही. मनोज आले मगाशी, आता चहा ठेवते मी. आणि तुम्ही बघितलं पुरणाचं पण झालेलं आहे, मसाल्याचं पण झालेलं आहे आणि लगेचच मी किचनचं पण आवरून घेतलं, तुम्ही बघू शकता. नाही तर नॉर्मली तुम्हाला माहिती आहे आपण पुरणाचं करतो तर थोडाफार किचन खराब होतो. आणि संध्याकाळी तर मग सिम्पलच मी दाल फ्राय आणि राईसच बनवणार आहे. आणि कधी कधी तुम्हाला मी सांगते, असं नुसतं दोन्ही टाईम चपाती आणि एवढं भाजी खाण्यापेक्षा कधी कधी आम्हाला रात्रीचं ना राईसमध्ये आवडतं खायला, तर मग कधी कधी मी पुलाव करते, कधी पराठे करते कधी कधी. आणि म्हटलं म्हणून सांगितलं कोमल एकदम लाईट वेटच असू दे, मग दाल फ्राय कुकरमध्येच दाल फ्राय बनवणार आहे आणि घी राईस, म्हणजे एक चमचा मी भातामध्ये तुपाचा टाकणार आहे, खूप छान फ्लेवर येतो. आणि ते ते म्हटलं आता चहा ठेव, तर म्हटलं ठीक आहे चहा ठेवते. आणि उद्या सकाळपासूनच मला सुरुवात करावी लागणार होळीची, कारण की तुम्हाला माहिती आहे सकाळी मग मला फ्लोअर क्लीन वगैरे करावा लागणार. लवकरच उठून मी करून घेणार. आज ॲक्च्युली मला फ्लोअर क्लीन करायचा होता, पण मग मी त्याच्याऐवजी दुसरे कामं आहे ना ते आवरत होते, त्यामुळे मला वेळच मिळाला नाही. पण मग मी नक्की लवकर आवरण्याचा प्रयत्न करणार. मी ना इथे असं ठेवते चहाचं, म्हणजे असं मी बोलते ना तर दिसणार तुम्हाला. परत नाही ते ट्रायपॉडवर परत मोबाईल लावायचा आणि परत मग ते सेट करायचं, त्यापेक्षा मग इथं समोरच मी मोबाईल ठेवते आणि मग बोलते. आणि एक कमेंट आली होती का कोमल, डी एम आला होता ॲक्च्युली मला पर्सनल इन्स्टाला, का कोमल ताई तू लसूण बुरका कसा बनवला होता तर शेअर कर. तर मला मी पण आठवते कोणत्या मी व्हिडिओमध्ये ते शेअर केलं होतं, तर बघते मी. आणि खूप जणांनी तो लसूण बुरका ट्राय केला आणि मला वे स्पेशल मेसेज आला का कोमल खूप छान झाला तो, आम्ही ट्राय केला. इवन चना पुलाव सुद्धा ट्राय केला होता, तर त्याच्यासाठी सुद्धा मला मेसेज आला होता. इवन जो चना पुलाव बनवला होता ना तर त्याचा फोटो सुद्धा पाठवला होता मला. तर ते बघून भारी वाटतं का तुम्ही जे जे रेसिपी दाखवते तुम्हाला तर त्या त्या रेसिपीज तुम्ही ट्राय करतात. आता मी चहा घेणार आणि लगेचच जाणार आहे बेलाला आणायला. तर याबद्दल मला एक कमेंट आली होती का कोमल हे तू कुठून घेतलेलं आहे, ऑनलाईन असेल तर प्लीज लिंक दे. तर हे मी आयकियामधून घेतलेलं आहे आणि लिंक नाहीये माझ्याकडे, कारण की मी आयकियामध्ये गेले होते तेव्हा घेऊन आले होते मी. आणि इतके छान तुम्हाला माहिती आहे त्याचे बटाट्याचे ना वेफर्स होतात आणि आता मी बटाट्याचे काप बनवते तर याच्यानेच खिसून घेतले मी आणि इतके मस्त झालेले आहेत आणि खरंच मला खूप छान वाटलं. आणि हे दहा का अकरा युरो युरोजला होतं. आता याला घेऊन मला असं वाटतं एखादा वर्ष झालं असेल, दहा अकरा युरोला घेतला असेल, एक्झॅक्ट मला प्राइस माहिती नाहीये.
पण मी हे घेतलं होतं आणि याची गरज होती, तर मी विचार केला उन्हाळा वगैरे काय असेल तर मग काहीतरी पदार्थ वगैरे बनवायला याचा यूज होईल म्हणून मी घेतलं. पण आत्ता तर लगेच यूज नाही झालं, पण बाकीच्या गोष्टींसाठी यूज होतंय, म्हणजे बटाट्याचे वेफर्स, बटाट्याचे काप, तर चांगलं आहे. जर तुम्हाला असं पाहिजे असेल मशीन तर तुम्ही आयकियामध्ये घेऊ शकता. आणखी लिंक नाहीये कारण की मी ऑनलाईन मागवलेलं नाहीये म्हणून. चहा झाला, चहा आणि मस्त मारीगोल्ड बिस्किट खाल्लेले आहे. बेला पण आलेली आहे, थोड्या वेळात येईल आणि लवकरच स्वयंपाकाला मी लागलेली आहे कारण की मला जायचं आहे बाहेर, थोडंसं काम आहे म्हणून. दाल फ्राय करते, राईस बन बनवते, घी राईस आणि त्याच्यासोबत बटाट्याचे काप, असं आहे जेवण. चला तुम्ही बघू शकता बटाट्याचे काप. काय कामानिमित्त कामानिमित्त बाहेर गेले होते मी आणि जेवणच म्हणजे स्वयंपाकच करून गेले होते. मगाशीच आले मी आणि आत्ता मगाशी जस्ट जेवण झालं आणि परिबेलाला झोपवलेलं आहे मी. आणि उद्या स्कूल आहे, सॅटर्डे असलं असतं तर मग कसं मी पण निवांत असले असते, पण आले आलं मग मी जेवण केलं अगोदर आणि किचनचं तर आणि बाकीचं सगळं आवरूनच घेतलं होतं. आणि उद्या सकाळीसुद्धा मला लवकर उठायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे होळी असलं का तर आपण जेवढं तसं पण मी लवकरच उठते सहा वाजता, पण मग थोडंसं अजून कामं वगैरे आवरायचे असेल ना तर मी अजून थोडंसं लवकर उठते, मग पाच वाजता वगैरे उठणार मी. आणि भरपूर जणांची तयारी ऑलरेडी झालेली असेल किंवा आदल्या दिवशी ती थोडीफार सर्वांनी तयारी केली असेल. आणि आता कसं आपल्या सणांना सुरुवात झालेली आहे, गुढीपाडवा गुढीपाडवा हा आपला मराठी सण, तेव्हा नंतर मग हळूहळू पण मग होळी येते त्या अगोदर, पण एक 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 सण यायला सुरुवात होणार आता. आणि अक्षय तृतीया येईल, त्यानंतर मग गुढीपाडवा आहे, आता होळी आहे, नंतर मग धुलिवंदन, होळीनंतर धुलिवंदन, मग रंगपंचमी आणि एक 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 सण येतील. आणि त्यानंतर प तुम्हाला माहिती आहे वर्ष पण इतकं पटकन संपून जाईल. दोन हजार चोवीस पण असंच वर्ष सुरू झालं आणि ते पण लवकर संपलं. आणि पंचवीसचं पण आता बघा मार्च महिना आला आणि मार्चचा आज मार्च आज तेरा मार्च आहे, तेरा मार्च आहे ना आज? आज बारा मार्च आहे. तर कन्फ्यूज झाले कारण की तेरा मार्चला होळी आहे, तर बारा मार्च म्हणजे बारा दिवस निघून गेले मार्चचे. तर असाच पटकन दिवस निघून जातात. रोजची कामं आणि डेली लाईफमध्ये तर बिझी असतातच सर्व, आणि मी पण असते. आणि काल व्हिडिओ आला नाही तर त्याचं कारण हेच का म्हणजे आराम तर करतेच मी, पण मग ती छोटी मोठी कामं असतात ती बाहेरची ती पण करावी लागतात. काही डॉक्युमेंटेशनचं काम असतं, परत बेलाच्या स्कूलच्या ॲडमिशनचं पण काम होतं, मग बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि तुम्हाला मी सांगितलं आता परी बेला या स्कूलला जाणार नाही, ती परीच्या स्कूलला जाणार आता. आणि इथे सप्टेंबरपासून स्कूल स्टार्ट होते. आपल्या इथे कसं जूनपासून स्टार्ट होते, तर इथे सप्टेंबरपासून स्टार्ट होते. आणि इथे उन्हाळा चालू असतो आणि जुलैपासून सुट्ट्या लागतात. जुलै ते सप्टेंबरचा, जुलैचं फर्स्ट वीक ते सप्टेंबरचं फर्स्ट वीकपर्यंत सुट्टीच असते इथे. आणि मग दहा सप्टेंबरनंतर स्कूल चालू होतात आणि इथं इथला उन्हाळा असतो तर तो सगळे आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि दोन हजार चोवीसचा जो उन्हाळा होता तो तेव्हा तर आम्ही इथे नव्हतो, तेव्हा तर भारतात होतो.
तर बघूया, काही प्लॅन्स असेल तर नक्की सांगेल उन्हाळ्यातील. पण मग आपल्याला गार्डनचं पण सर्व करायचं आहे. मी करते म्हणतो करू करू करू, पण वेळच मिळत नाही सध्या. कारण की गार्डनचं करायचं म्हटलं ना तर दोन तीन दिवस स्पेशल असे काढावे लागतात, कारण की सगळं क्लीन करणं, मशीनने ते डाग असतात ते क्लीन करणं, परत मग गार्डन क्लीन करणं, मग भाज्या पण लावायच्या आहे. आम्ही विचार करतो जाऊ जाऊ सीड्स घेऊन येऊ, पण वेळच मिळत नाही. मनोज त्यांच्या कामामध्ये बिझी, ऑफिसच्या कामामध्ये बिझी, मी घरातलं काम, थोडं बाहेरचं काम, परिबेलाचं, त्यामुळे पॉसिबलच होत नाही आहे. पण मग जसं पॉसिबल होईल लवकरात लवकर करायला सुरुवात करू, कारण की मार्चपासूनच सगळे झाडं वगैरे लावायला सुरुवात करतात किंवा फळभाज्या सर्व लावायला सुरुवात करतात, गार्डनची कामं करायला सुरुवात करतात. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि होळीची जी तयारी आहे मी कशी करते थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोणाच्या घरी पॉसिबल नसतं असं करायचं, मला पॉसिबल आहे म्हणून मी करते. जस्ट मी तुम्हाला दाखवते मी कसं तयारी करून ठेवते म्हणून. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.